नमस्कार सर्वांना, सस्नेह जय जिजाऊ. मी बालासाहेब खोने, तालुका अध्यक्ष संभाजी ब्रिगेड मंठा. आज आपण पंचायत समिती मंठा या ठिकाणी आलेलो आहोत. सरकारनं जो काही शासनानं आपल्याला केलेला जो काही पाच दिवसाचा आठवडा आहे तो पाच दिवसाच्या आठवड्यानुसार सध्या पंचायत समितीचा जो काही कार्यालयीन वेळ आहे तो चालू होतो नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटाला. तर चला आता बघू आपण की आज पंचायत समिती या ठिकाणी किती कर्मचारी हजर आहेत. तर पहिले आपण रजिस्टर बघू की या रजिस्टरमध्ये आतापर्यंत किती कर्मचाऱ्याची नोंद झालेली आहे. इकडे करा एकदा बघा, अद्याप नऊ कर्मचारी इथं कार्यालयीन वेळेमध्ये हजर असताना आपल्याला दिसत आहेत. तर समोर बघू आपण कोणकोणते अधिकारी आलेले आहेत, कोणकोणत्या टेबलला कोण कोण आहेत म्हणून. चला, गट विकास अधिकारी जे काही वर्ग एक नंबरचे अधिकारी आहेत ते सध्या तर हजर नाही. तर नऊ पंचेचाळीसचा टाइम झालेला आहे. नऊ पंचेचाळीसचा टाइम दिलेला असतानाही शासनाने पाच दिवसाचा आठवडा करूनही अद्यापही जे काही सरसेनापती येतं ते सरसेनापती सध्या हजर नाहीत. ज्या पद्धतीने त्यांनी सर्व सिस्टीम ज्या पद्धतीने बघा इथं आपल्याला सूचना बघू शकतो आपण की माहिती अधिकाराचा गैरवापर करणाऱ्यांना फौजदारी कारवाई, ज्या पद्धतीने इतके सतर्क राहून जे काही माहितीचा अधिकार जो सर्वसामान्याचा अधिकार आहे तो सर्वसामान्याच्या अधिकाराच्या संदर्भात ज्या पद्धतीनं हे सगळे इथं लिहून ठेवलेले त्याच पद्धतीने जे काही दुसरे असतात, जे महत्वाचे जे काही दस्तावेज असतील त्याच्यावर महत्वाच्या सूचना आहेत, ते महत्वाच्या सूचना इथं कुठेही दिसत नाहीत. परंतु जे सर्वसामान्याचा महत्वाचा जो काही अधिकार आहे त्या माहितीचा अधिकार एखाद्याने टाकला तर त्या संदर्भात कशा पद्धतीनं या गोष्टी केल्या जातात. आता इथं आपण बघितलं जातं दुसरी, आता आपण ज्यावेळेस इथं दुसरी सूचना बघतो, दुसरी सूचना कोणती आहे? या कार्यालयामध्ये या परिसरामध्ये धूम्रपान, गुटखा, तंबाखू खाणे व थुंकण्यास सक्त मनाई आहे आणि त्या पद्धतीने जर आढळून आलं तर पाचशे रुपयाचा दंड आहे. या पद्धतीने आपण हे बघितलंय. परंतु इकडची परिस्थिती जर आपण पुढे बघितली तर ज्या पद्धतीने यांनी जे काही सूचना दिलेल्या आहे या सूचनेचं सर्वसामान्य पालन होतं का नाही हे आपण आता पुढे बघणारच आहोत. हे या कार्यालयाचे या इकडून कर्मचारी आपले मा मामा मामाने नऊ वाजून वीस मिनिटाला जे काही त्यांच्या कार्यालयीन वेळ असतो त्या वेळेमध्ये आपल्या पद्धतीने जो काही कारभार आहे तो त्या पद्धतीने आपल्या पद्धतीने प्रामाणिकपणे चालवताना आपल्याला दिसतात की ते कधीही आलो आम्ही तर प्रामाणिकपणे आपल्याला जे काही यांची कॅबिनेट बीडीओ साहेबांच्या त्या कॅबिनच्या समोर आपल्याला कधीही दिसतात. यांचं कधीही आम्ही कोणत्याही वेळेस आलो तर त्या त्या वेळेस आम्हाला हे मामा भेटतात, यांच्याविषयी आम्हाला कोणतीही तक्रार नाही. आपण पुढे बघूया. बघा आता या कार्यालयीन वेळेमध्ये नऊ पन्नास नऊ पंचावन्न मिनिट झालेले आहेत. नऊ वाजून पंचावन्न मिनिट झाले असताना सुद्धा ज्या पद्धतीने इकडं सगळे जर आपण बघितलं कॅबिन तर कॅबिन मध्ये फक्त दोन, एक माळोदे मामा आणि निर्वळ साहेब दोघंच जण इथं हजर आहेत आणि तिसरे त्याच्यानंतर बाकीचे कर्मचारी कुठे आहेत या संदर्भात जी काही नोंदवही असते त्या नोंदवहीमध्ये अद्याप कोणकोणते गैरहजर आहेत किंवा कोणते गैरहजर राहणार आहेत या संदर्भात अद्ययावत केलेल्या गोष्टी आहेत त्या सुद्धा आपण बघणार. आपलं नाव काय सर?
काय करणार? बरं, आता जी काही नोंदवही आहे त्या नोंदवहीच्या संदर्भात आम्हाला माहिती पाहिजे. तो नोंदवही इथं आहे. आज कोणकोणते अक्षर कर्मचारी त्या संदर्भात तुम्हाला माहिती असेल. आज कोणकोणते कर्मचारी गैरहजर असणार आहेत?
अजून आले नाहीत बाकीचे.
हो, पण कार्यालयीन वेळ किती आहे साहेब?
आणि वेळ साडेनऊ.
साडेनऊ आहे. मग आता किती वाजले सर? नऊ वाजून पंचावन्न मिनिट झाले. जे जे उशीर आलेले त्या उशिराच्या संदर्भात आलेल्या कर्मचाऱ्याविषयी कोणता शेअर असतो का? लेट काही त्याला असतं का? त्या पद्धतीने काय असतं का?
असतं.
ती कुठे दिलेलं? आता अद्याप एखाद्या मला मस्टर दाखवा की त्या मस्टरमध्ये आपण काय करू शकतो की अशा अशा पद्धतीने हे दाखवलेलं आहे म्हणून
बाहेर ठेवली, आलेले वेळ येतात ना.
येतात वेळ. पण अद्याप एखाद्या कर्मचारीवर आता नऊ वाजून आता किती झाले? पंचावन्न मिनिटं झाले आणि तुमचा कार्यालय वेळ आहे साडेनऊ सांगता तुम्ही, तर नऊ पंचावन्न आलेल्या एखादा कर्मचारी जो काही लेट येणारे कर्मचारी त्या संदर्भात आपण कोणती कारवाई करता? तर अद्याप कोणकोणत्या कारवाया केल्या त्या संदर्भात एखादं उदाहरण आम्हाला दाखवा साहेब.
नोटीस दिलेले आहेत ना त्यांना.
नोटीस दिलेल्या आहेत का? म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्ही आज आज किती जण कर्मचारी आहेत प्रत्येक जणांना नोटीस देणार आहेत का तुम्ही?
नाही नाही, ज्यावेळेस
ज्यावेळेस म्हणजे आता सांगा ना, तुमचे आता सात ते आठ कर्मचारी इथं हजर आहेत, जे काही उर्वरित जे काही कर्मचारी हजर राहिलेले नाहीत त्या संदर्भात आज जे काही लेट आलेले कर्मचारी आहेत त्या लेट आलेल्या कर्मचाऱ्याला तुम्ही काय करणार आहे दंड?
ते आता बीडीओ साहेब आल्याच्या नंतर मस्टर घेऊन बसतात. जे काय उशिरा येतील किंवा येणार नाहीत त्यांना कारणे दाखवून नोटीस दिली जाते.
दररोज देतात का तुम्ही तुमच्या कार्यालयातून दररोज दिलेलं असतं?
समोर
कारण की आजचं उदाहरण नाही, आमच्या जवळ मागच्या सात दिवसापासून वेगवेगळ्या पद्धतीने रेकॉर्ड रेकॉर्डिंग आहे की तुमचा कर्मचारी जो काय हालचाल रजिस्टर आहे, इथून जर बाहेर एखाद्या कर्मचाऱ्याला जायचं असेल तर त्यासाठी हालचाल रजिस्टर असतं की मी इथे नोंद करावं लागत असती की मी या या कामासाठी इथे इथं चाललेलो आहे. परंतु असे बरेचसे कर्मचारी काल सुद्धा आम्ही बघितले की जे हालचाल रजिस्टरवर कोणतीही नोंद नसताना आम्ही ह्या दौऱ्यावर आहेत, आम्ही त्या दौऱ्यावर अशा पद्धतीने आम्हाला उत्तर दिलेले. मग याचा अर्थ काय समजावं आम्ही सर्वसामान्य नागरिकांना?
हालचालवर नोंद करून जावं लागतं.
गेलेली नाहीत. यांचे उदाहरण काल सुद्धा दिलं, आज सुद्धा. आता जे काही लेट आलेले आहेत त्यांच्यावर कोणती कारवाई करणार हे बी बघणार. आपण पुढे बघूया कोणकोणते कर्मचारी. बघा, हे कर्मचारी यांच्या समोर जे काही टेबल आहे त्या टेबलवर यांचं नाव आहे का बघा. नाव सगळ्यात महत्वाचे की शासनाने सांगितलेल्या परिपत्रकानुसार आपलं जे काही टेबल असेल त्या टेबलासमोर आपलं नाव आणि त्याचबरोबर आयडेंटिटी कार्ड कंपल्सरी असतानाही कोणत्याही कर्मचारी त्यांच्याकडे दाखवा एकदा, कोणत्याही कर्मचाऱ्याने आयडेंटिटी कार्ड कोणत्याच कर्मचाऱ्याने घातलं नाही. इकडे या साहेब, कोणत्याही कर्मचाऱ्याचं स्वतःच आपण समजायचं त्याच पद्धतीने यांचं कोणतंही आयडेंटिटी कार्ड कोणत्याही यांनी घातलेलं नाही. एवढंच काय हे बघा, जे काही नाव आहे ते नाव खोडलेले आहे. त्याच्यावर कसं सर्वसामान्य ज्यावेळेस नागरिक आहे, सर्वसामान्य नागरिक आल्यानंतर त्यांनी काय समजायचं की नेमकं आम्ही कोणत्या कॅबिनला कोणता अधिकार राहतो हे कोणालाही कळणार नाही, एवढीच काय अवस्था आहे. तर बघा इथं काही काही झालं तर टेबल नाही, काहीच नाही, फरक फक्त समोर नाव आहे आणि नाव त्या पद्धतीने मोडलेले. म्हणजे ही सगळी दुरवस्था आपण या पंचायत समितीची बघतो. इकडच्या टेबलला दाखवा, हे बघा ही सगळी अवस्था या पंचायत समितीची, सगळ्या भोंगळा कारभार चालू आहे. या दुसरीकडे बघूया दुसऱ्या सगळे अद्ययावत आहे, ऑफिस उघडलेलं असते, सगळे असते, पण जो काही कर्मचारी आहे तो कर्मचारी कोणत्याही कर्मचारी हा वेळेत हजर नसतो. एवढंच काय तर सगळं भोंगळा सीसीटीव्ही कॅमेरे कुठे काय त्याच्याबद्दलची कोणतीही सर्वसामान्य नागरिक ज्यावेळेस येतो गैरव्यवहार इथं होतो त्या संदर्भात सगळं लपवण्यासाठी इथं कुठेही सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले नाही. बघा इथं लोटे साहेब म्हणून एक कनिष्ठ अधिकारी म्हणून यायचे आहे, परंतु हे या टायमाला हजर नाही. यावरून यांची दुरावस्था आपल्याला समजून येते. जे काय आता सगळ्यात महत्वाचं आहे, महत्वाचं घरकुलाच्या संदर्भात सर्वसामान्य नागरिक सर्वांना इथं घरकुल मिळाले, त्या घरकुलाच्या संदर्भात कोणतीही जर अडचण असेल किंवा त्या संदर्भात काही तक्रार असेल तर त्या संदर्भात हे जे काही अधिकारी आहेत, अधिकारी सध्या झोल साहेब आणि त्याच्यानंतर हे कर्मचारी दोघं जण हजर येतात, त्यांनी त्यांच्या वेळेमध्ये नऊ वाजून पंचेचाळीस जो काही मिनिट आहे त्या पंचेचाळीस मिनिटापर्यंत ते आलेले आहेत. त्यांच्याविषयी आपली कोणतीही सध्या तक्रार नाहीये, परंतु याच पद्धतीने आज जसे आले तसे दररोज येतात का या संदर्भात सुद्धा आम्ही लाईव्ह घेणारच आहोत. त्यानंतर बघा पाणी पुरवठा विभाग कधीही लॉक असतो, कधीच हजर नसतात. या पद्धतीने बघा की हे कशा पद्धतीने कारभार चालू आहे. त्याच पद्धतीनं
पंचायत दोन आहे सर, हे पंचायत दोन विभाग आहे आणि सगळा हा पंचायत दोन विभाग आहे आणि पंचायत दोन विभागामार्फतच सगळा पंचायत समितीचा कारभार चालू होतोय. आणि इथूनच काय आदेश निघायचे ते आदेश निघतात, कोणावर काय कारवाई करायची ती कारवाई पण ह्याच डिपार्टमेंटमधून निघायची, पण तेच कर्मचारी हजर नाही तर कारवाई करणार कोण?
चला समोर इथे येऊया आपण.
गेले.
बघा ह्या सगळ्यात महत्वाचं असलेलं हे कॅबिन आहे. या कॅबिन मध्ये कधीही आल्यानंतर एक दोन कर्मचारी जर सोडले तर बाकी कोणतेही कर्मचारी हजर राहत नाही. विस्तार अधिकारी म्हणून हे टेबल दाखवा, विस्तार अधिकारी म्हणून विजयकुमार पाटील. आता नऊ दहा वाजले, पण दहा वाजल्यानंतरही जे काही विस्तार अधिकारी म्हणून कार्यरत येतात हे पाटील साहेब अद्यापही हजर नाही. त्याचबरोबर दुसरे कर्मचारी जे काही बीपी चव्हाण आहेत, आता ही त्यांची अवस्था जर बघितली तर बघा यांना आपलं खुर्च्या नाही काय नाही, कशा पद्धतीने सगळा कारभार चालतो, हा भोंगळा कारभार आपण सर्वजण बघू शकतात. त्याचबरोबर तिसरे विस्तार अधिकारी सर्वोदय म्हणून सर्व सुद्धा इथं अद्यापही हजर नाही. एवढंच काय जे काही नवले सर येतात, नवले सर सुद्धा सध्या जे काही कार्यालयीन वेळ आहे त्या कार्यालयीन वेळेमध्ये हजर नाहीत. सध्या भताने साहेब भताने साहेब नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या अगोदर सध्या आलेले आहेत. त्यांच्याविषयी आम्हाला कोणतीही सध्या तक्रार नाही. ज्यावेळेस दुसऱ्या वेळेस तक्रार असो त्यावेळेस सविस्तरपणे आम्ही त्यांच्याविषयी सांगू. भताने साहेबांनी घातलेलं आयडेंटिटी कार्ड. चला बघा कृषी विभाग, कृषी विभागाचा सुद्धा दरवाजा आता आपण जर बघितलं तर दहा वाजून गेलेले, परंतु अद्यापही तो बंद आहे. बांधकाम विभाग एमआरजीएसच्या याच्यामध्ये सध्या तीन कर्मचारी हजर आहेत, पण तिन्ही कर्मचाऱ्याच्या समोर जे काही त्यांचं जे काही पदनाम आहे त्या पदनामाची कोणतीही पाटी आपल्याला इथं दिसत नाही. एवढंच काय तर जे काही कर्मचारी म्हणून हजर आहेत त्यांच्यावर जे काही शासनाचं जे काही परिपत्रक आहे ते शासनाच्या परिपत्रकानुसार प्रत्येक कर्मचाऱ्याला आयडेंटिटी कार्ड घालणे हे कंपल्सरी आहे, कारण की सर्वसामान्य आलेला नागरिक आणि जे काही इथलचा कर्मचारी आहे याच्यामधला फरक आपल्याला दिसला पाहिजे आणि तो फरक इथं कुठेही दिसत नाही. जर काही अवस्था बघितलं तर एका बाजूला आपल्याला सांगितलेलं आहे, बघा नीट इथं कॅमेरा करा बघा, जर आपल्याला सांगितलं एका बाजूला काय सांगितलेलं आहे की पाचशे रुपये दंड दिला जाईल गुटखा तंबाखू जर खाल्ली तर, आणि जर यांच्याच कर्मचाऱ्यांच्या टेबलवर जर आपली अवस्था बघितली तर या पद्धतीने अवस्था आहे की बघा, जर आपण नीट निहाळून बघितलं तर इथं काय आहे, सगळे गुटखे कुठे येतं, टेबलवर येतं. एवढी दूर अवस्था या टेबलच्या खालून आणि टेबलची सुद्धा या पद्धतीने गुटख्याची अवस्था. एका बाजूला सूचना द्यायचं आणि सूचना दिल्यानंतर सर्वसामान्य नागरिकासाठी तुम्ही ज्या पद्धतीने माहितीचा अधिकार एखाद्याने टाकला तर त्याला तुम्ही त्या पद्धतीने धवसवण्यासाठी त्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी सूचना फलकावर लावतात. त्याच पद्धतीने जी काही दुसऱ्या सूचना फलकावर तुम्ही लावलेली जी काही सूचना आहे ती सूचनेचं पालन कुठेही करताना दिसत नाही, तर कारण की सगळ्या बाजूने जर आपण दुरवस्था बघितली तर सगळी ही दुरवस्था अशा पद्धतीने दिसते. त्याच्यानंतर लेखा प्रशासन सहाय्यक म्हणून जे काही कर्मचारी आहेत ते कर्मचारी सध्याही दहा वाजून गेलेले आहेत, परंतु अद्याप ते सुद्धा हजर नाहीत. आणि जी काही याची अवस्था बघितली तर आपण गुटखा असेल तंबाखू असेल त्या पद्धतीनं खाऊन इथं इथं जर बघितलं तर बघा इथं कशा पद्धतीनं लाईव्ह बघत आहोत आपण, कशा पद्धतीने यांनी थुकलेले आहेत. एका बाजूला सर्वसामान्यांसाठी तुम्ही जे नियम लावतात ते आपले कर्मचारी जे काही नियमाचं उल्लंघन करतात त्यांच्यासाठी आपण काय करतात ही सगळ्यात महत्वाची बाब आहे. अशा पद्धतीनं एकूण पंचायत समिती आणि पंचायत समितीमधील जे काही चाललेलं सगळं कार्यभार आहे तो आपण आपल्या पद्धतीनं आपल्या डोळ्यांनी बघू शकतात. आता बघा दुरवस्था कशा पद्धतीने इकडून या. या पद्धतीने दोन कर्मचारी इथं सुद्धा हजर आहेत, यांच्या सुद्धा समोर जे काही नाम फलक पाहिजे होतं नाम फलक त्याच्या पद्धतीने पुढेही पदनाम असलेलं नाव नाही. आणि त्याचबरोबर दोन्ही जे कर्मचारी आहेत त्या दोन्ही कर्मचाऱ्यांनी आपले जे काही आयडेंटिटी कार्ड जे महत्वाचं कार्ड असतं की त्या संदर्भात कोणता कर्मचारी कोणता आहे म्हणून जे सर्वसामान्यांना कळत असते ते कर्मचारी इथं कुठेही त्या पद्धतीने आयडेंटिटी कार्ड घातलेलं दिसत नाही. बघा इधरची दुरवस्था त्याच पद्धतीची ही दुरवस्था सुद्धा आपण बघू शकतो की कशा पद्धतीने गुटखा खाऊन थुकलेला. आम्ही कोणाला आरोप करत नाहीत, पण सगळ्यात महत्वाची बाब ज्या पद्धतीने तुम्ही सूचना देत आहात, सूचना फलक लावत आहात, सूचना फलक लावून तुम्ही सर्वसामान्याला ज्या पद्धतीनं त्यांची फसवणूक करण्याचा प्रयत्न करतात, पण तुमचेच कर्मचारी जर अशा पद्धतीनं तेच गुटखा खाऊन जर त्या पद्धतीनं त्यांच्याच कॅबिनला थुकत असतील तर ही दुरवस्था तुम्ही तुमच्या पद्धतीनं डोळ्यांनी बघत आहात. सूचना फक्त दाखवण्यापुरत्या नसून त्या प्रत्यक्ष कृतीत आणण्याचं महत्वाचं काम आपण करू शकतो. बघा प्रत्येक जागेवर जर पद्धतीने अशा पद्धतीने दुरावस्था यांची आहे तर हे आपल्याला काय ज्ञान शिकवणार आहे? स्वतःच्या बुडाखाली अंधार असल्यानंतर दुसऱ्याला काय सांगणार आहेत? या पद्धतीची सर्व अवस्था आपण पंचायत समितीमध्ये बघत आहोत.
स्वच्छता भारत मिशन चालू राबवलं आहे.
बोला बोला तुम्ही.
स्वच्छ भारत.
बघा, या ऑफिसला सुद्धा जर आपण बघितलं, नीट निहाळून बघितलं तर इथं सुद्धा ज्या पद्धतीने ज्या गोष्टीबाबत आपण प्रत्यक्ष बोलत आहोत, इकडे प्रत्यक्ष बोलत आहोत. आता बघा, सर्वसामान्यांचे जे काही कागद आहेत, जे काही कागद आहेत बघा, ज्यांचे डॉक्युमेंट दिलेले आहेत त्या डॉक्युमेंटवर थुकलेलं काम जर इथलचे कर्मचारी आणि कर्मचारी जर करत असतील तर हे दुसऱ्याला ज्ञान काय पाजळणार. या पद्धतीची सर्व दुरावस्था किंवा जी काही अवस्था आहे ती अवस्था या पद्धतीनं सगळ्या पंचायत समितीचे आणि पंचायत समितीचे जे काही कर्मचारी आहेत यांनी या पद्धतीने आपल्याला समोर आपल्याला दिसत आहे. बघा, इथे एकच कर्मचारी हजर आहे, बाकीचे कर्मचारी अद्याप वेळी निघून गेल्यानंतरही अद्यापही हजर नाहीत. शासनाने वेगवेगळ्या वेगवेगळ्या कामासाठी वेगवेगळ्या गोष्टीसाठी आपल्याला वेळोवेळी खर्च केलेला जातो, पण त्या खर्च केल्यानंतर त्याची दुरावस्था कशा पद्धतीने त्यांची नीट काळजी घेतली जात नाही, त्या पद्धतीने त्याची दुरावस्था केल्या जाते. हे आपण सगळे उदाहरण या कॅबिनला आल्यानंतर बघू शकतो. या पद्धतीचा सगळा कारभार हा पंचायत समिती आणि पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांचा आणि त्यांच्यावर वास ठेवणारा जो काही मेन अधिकारी म्हणून असतो बीडीओ, तो बीडीओ सध्या हजर नसतो. आणि जे काही आयडेंटिटी कार्ड आहे, कोणत्याही कर्मचाऱ्यांनी आयडेंटिटी कार्ड आज पुढे दिसलेलं नाही, कारण की हे सुद्धा कर्मचारी यांच्या गळ्यात सुद्धा आयडेंटिटी कार्ड हे प्रशासनानं कंपल्सरी केलेलं असून सुद्धा यांनी सुद्धा आयडेंटिटी कार्ड घातलं नाही. याच्यात एवढंच काय, आपलं नाव काय सर?
विजय राठोड.
विजय राठोड. काय I card का नाही घातलं सर?
काय
न्यू जॉईनिंग I card बनवलं.
कधी न्यू जॉईनिंग कधी झाली सर? हा, आचारसंहितेच्या वेळेस झालं तेव्हापासून आयडेंटिटी कार्ड तुम्हाला दिलेलं नाही का?
आचारसंहिता. नाही, बनवायला टाकलं.
नाही दिलं नाही का तुम्हाला?